नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज मी तुमका दाखवणार असं आहे भाजयेचो असो पूर्ण असो प्लॉट, म्हणजे भाजी केल्यानी या डोंगराच्या बाजूक मस्तपैकी. तर आता तुमका मी दाखवते भाजी कुठले कुठले केलेले असतात ते. आणि या व्हिडिओमध्ये तुमका ना एक कोकणातील मुलांची एक भाजीची एक मेहनत तुमका एक बघूक गावतली की कोण कोण सांगतात कोकणात काय नाही हा. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी ह्याच दाखवणार असं की कोकणातली मुला काय काय करतात गावागावान. तर बघूया तुमका कुठले कुठले भाजी बघूक गावतात ते या व्हिडिओमध्ये संपूर्ण मी दाखवतोय. चल जाऊया ना. तर मंडळी, मी आता गेलो समोरून तिकडून त्या रस्त्यावरून आणि इकडे तुम्ही बघू शकता सुंदर असा कौलारू घर या बघा. तर याच्या बाजूकच असा तो भाजीचा पूर्ण प्लॉट केलेलो हा. आणि ही जी तुम्ही बघतास ना पहिली, तर बघू शकतास कारला. तर तुमका आतमध्ये नेऊन दाखवते मी. आणि संपूर्ण बघितल्यास तर मोठ्यात मोठो असो प्लॉट केलेलो आहे भाजीचो. तर ही बघा कारली लागली होत. तर तुमका मी पूर्ण प्लॉट फिरवतोय आणि माहिती देत जातोय. तर आता ह्यो जो तुमका सरळ लाईनमध्ये दिसतात ना, ही सगळी कारली असतात तिकडे ह्या साईडला, हे बघा. तर दोडकी, कारली, वाली असे विविध प्रकारचे भाजी इकडे म्हणजे घातले होत. आणि आता बऱ्यापैकी ते इले सुद्धा. तर पावसात तुम्ही हे भाजी वगैरे बघू शकतास. तर कोणाकोणाच्या घराकडे सुद्धा बघू शकता अशी अशी आपल्या माटव घातलेली अशी भाज्यांची अशी परडी बघूक गावतात. तर आज मी तुमका खास ताच दाखव केले की कोकणातील एक जुने आठवणी तुमका दाखव केले ह्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता असे माटो वगैरे कितको बांधलेले असत आणि भरपूर अशी मेहनतसुद्धा.
तर ही बघू शकता, ही असं दोडकी. तर वरती जाऊन बघूया काय असं. तर वरती सुद्धा दोडकीच होत आणि वाली होत. तर बघू शकता इकडे समोर हा तो डोंगर आणि डोंगराच्या बाजूक या भराडा. तर इकडे कोळीत वगैरे सुद्धा होता आणि भुईमुग सुद्धा घालतात इकडे. तर आता सध्या पावसाच्या वातावरणात ही आपल्या भाज्या बघू गावतात, म्हणजे पावसाळी भाज्या बघू गावतात. तर हे बघा दोडक्या बघा. तर मी तुमका सुंदर अशी संपूर्ण बाग फिरवतोय. आता पहिले मी बागेच्या इकडे टोकाकडे येलोय आणि टोकाकडे कुठले कुठले भाजी आहेत ते बघूया. ते दोडके बघा, अप्रतिम अशी लागली आहे सुंदर अशी. आता इकडे बघूया आपण जाऊन काय असा भाजी आपल्या बघू गावता. तर इकडे ह्या पारडा सामता भाजीचा आणि समोर असा पूर्ण डोंगर आणि तिकडे पूर्ण भराडा. आणि ह्या प्लॉटच्या आजूबाजू तुम्ही नजारा बघू शकता. सो बघा पूर्ण संपूर्ण डोंगर हा आणि डोंगराच्या बाजूकच ही अशी परडा केलेला भाजीचा. तर चिमणे वगैरे बघा सुंदर असे बसले आहेत. तर आता आपण या साईडने जाऊया इकडून. आणि जेव्हा वेली वगैरे येतात ना तेव्हा फुला बघू शकता अशी बघा. म्हणजे जेव्हा ती भाजी येतात तेव्हा ती वेली वगैरे फुला येऊन नंतर भाजी ती धरतात, फुलतात. तर ही जो तुमका आता ह्यो व्हिडिओ दाखवते पूर्ण प्लॉटच्या म्हणजे परडा दाखवते, तर पूर्ण कोकणातील मुलांची एक मेहनत तुम्ही बघू शकता अशी या व्हिडिओमधून. तर काही जण बोलतात की <coughs> गावी काय नाही, तर गावी सगळा काय फक्त मेहनत हवी या. तर या बघा आता इकडून तुमका मी दाखवतोय. आता हो इकडे प्लॉट पूर्ण दोडक्यांचो आहे. इकडे सगळी तुमका दोडके बघ गावतली. तर पुढे खाली जाऊन दाखवते तुमका की खाली जाऊन नंतर तुमका वाली वगैरे बघूक गावतली. तर हे आता इकडून बघू शकतास, हे सगळे दोडके असत. तर आता आपण मधून जाऊया. हे बघा आणि सुंदर असे मोठे असे दोडके लागले आहेत बघा. आणि आता खाली एकदम खाली एकदम खालच्या प्लॉटमध्ये गेला ना की तिकडे वाले गावतले, पण जास्तीत जास्त दोडके असत. आणि समोर बघितलंच तिकडे ती कारली. इकडे बघू शकता या साईडला सुद्धा दोडके भरपूर आहेत. हे बघा.
आता आपण खाली जाऊया जिथे वाली असत. तर मंडळी आता मी खाली येईल, तर खाली हे तुम्ही बघू शकता वाली. हे इकडे ह्यो प्लॉट पूर्ण वालीचो मोठ्यात मोठो असो. तर तुमका लांबून दाखवतोय. हे बघा, हे तुम्ही बघतास ना, हे सगळे वाली असत. हा होय होय. तर मंडळी हो बघा, आता तुमका ज्यांनी ही भाजी घातल्यानी आहे ना त्या दोघांका तुमका मी दाखवतोय. ते दोघे जण कोण असत हे तुमका मी दाखवतोय. तर आता बघू शकतास इकडून कुठ लांबपर्यंत बघू शकतास, हे पूर्ण वाली असत. आणि हे चढवलेलं बघा बांबू वगैरे होत आणि बांबूवर असे परडा लावून हे वेली वगैरे चढवलेलं तुमका बघू शकतास. तर कोकणात अप्रतिम असे भाजी होतात. तर आता उन्हाळ्यातले एवढे भाजी आता कमी झाली, कोण करणार नाही, पण पावसात अजूनही भाजी करतात. तर इकडे बघू शकतास आता समोर, इकडे आता वाटतं भुईमुगाची वगैरे तयारी चालू आहे, खरान वगैरे ठेवले नाही या साईडला. तर इकडे भुईमुग होता, कुठे काढतं. तर मंडळी आता ज्यांनी ही भाजी घातली आहे दोघांनी आणि त्यांची मेहनत ते कोण असत ते तुमका मी दाखवतोय.
ह्या व्ह्यू मध्ये मोठं पॉईंट मिळतो. एक होमगार्ड असा असा म्हणत जा म्हणजे मजा कंप्लीट होईल.
तर मंडळी आता मी तुमका दाखवतोय. तो खाई गेलो.
होमगार्ड असा म्हण, असा म्हण, होमगार्ड सेवेत तत्पर असलेला सेवेत तुका
तर आता मंडळी
अडे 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 माका दाखव.
तर ज्यांनी आता भाजी घातली नाहीत ना ते हेच असत दोघे जण, एक इकडे या आणि ह्यो आता बघा दोडके काढता. तर ह्याचं नाव असं मोनीश प्रभू. तर तुम्ही संपर्क करू शकतास भाज्या वगैरे आणि कळिंगणाची बाग वगैरे दरवर्षी करता येऊ. तर ह्याचे म्हणजे शेती ह्योच याचा उद्योग आहे आणि शेतीच वर्षभर चालू असता. आणि ह्यो एक बघू शकतास, हे दोघे भाऊ मी आणि मेहनत घेतात. आता मी बघू शकता समोर. तर मंडळी आता तुमका मी सगळे काय भाजी वगैरे दाखवलंय, पण आता जे भाजीचे जे मालक असतात दोघे जण त्यांका आता आपण जाऊन विचारूया की कशी काय भाजी वगैरे केल्यानंतर त्यांका प्रश्न वगैरे आपण विचारूया की त्यांच्या म्हणता माहिती घेऊया की ह्या भाजी प्लॉटच्या करण्यामागे काय हेतू आहे आणि कसा काय त्यांका मार्गदर्शन लाभला.
तर आता मी हे काय विचारतोय सगळी काय माहिती. तर तुका म्हणजे कशी काय आवड होती शेतीची आणि कशी काय म्हणजे तुम्ही आता ह्यो प्लॉट वगैरे केलास?
आमच्याकडे दीपक गावडे करीत ना.
हां, त्यांच्याकडून मार्गदर्शन तुमका भेटला, ते तुमचे गुरु आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही ही भाजी वगैरे केलास.
हा, ते आमचे गुरु. होय होय, त्यांनी होय होय. आणि आमचे मालक बांधायचे विठ्ठल लांबर आणि त्यांचे एक मित्र किशोर कुबल म्हणा.
विठ्ठल लांबर. आणि ही बियाणं वगैरे घेतलं ते कुठच्या दुकानातून वगैरे घेतलात?
हे राघो गावडे आणि ऋषिकेश परब कट्ट्यावरचा, कट्ट्या परब ॲग्रो सर्व्हिस आणि ह्या सद्गुरू ॲग्रो सर्व्हिस.
हां, आणि हे परब ॲग्रोसरी. आणि ही शेती करण्यामागे म्हणजे तुमका शेतीची आवड कशी काय लागली?
पहिल्यापासूनच शेतीची आवड होती पहिल्यापासून.
पहिल्यापासून शेतीची आवड. तर तुम्ही दरवर्षी फक्त कैंगणाची बाग करतास आणि ही भाजी आणि भात शेती.
होय, आमच्या मालकांचा आमका खूप सपोर्ट आहे विठ्ठल लांबरचो, त्याच्यामुळे त्यांनी ह्या केलं.
अच्छा, तर मंडळी तुम्ही आता ऐकू शकता ही माहिती. तर ही मार्गदर्शनाखाली ह्या सगळ्या तुम्ही आता बघू शकता जो भाज्याचो प्लॉट वगैरे केले या आणि त्यांका चांगले असे मार्गदर्शक भेटले, त्याच्यामुळे ह्या सगळा उभ्या झाला. आणि या तुम्ही बघू शकता सुंदर असे भाजीचो प्लॉट. तर सुंदर अशी माहिती आपल्याला दिली या. तर तुम्ही सुद्धा असे भाज्या वगैरे करू शकतास कोकणात. तर कोकणात सगळेजण म्हणतात की काय नाही, फक्त शहराकडे सगळा काय, तर असा काहीच नाही. तर या दोघा भावांची आता तुम्ही ही मेहनत बघू शकता सगळी. आणि हे भाजी हे आता विकतात सुद्धा छोट्या मोठ्या दुकानदारांका म्हणा किंवा वाडीतले माणसं वगैरे घेऊन जातात. तर आता आपल्याकडे भाज्या वगैरे आपल्या एवढे बघू गावनत नाही बनवताना किंवा अशी परडी बघू गावनत नाही, पण तुम्ही आज ही परडी बघू शकतास. तर मंडळी आता दुसऱ्याकडे मी तुमका घेऊन जाते, दुसऱ्या भावाकडे. हे दोन सख्खे भाऊ. तर दुसरो जो यांचो भाऊ हा तो होमगार्डमध्ये आहे आणि होमगार्डचो नोकरी सांभाळत ही शेती वगैरे सांभाळता.
वर जा भेंड्या, हो भेंड्यात नाही त्याच्या वर
खंय गेलो भेंड्यात
भेंड्या चिबुड
वरती हो.
पडवळा सगळा.
तर मंडळी इकडे आता वरच्या प्लॉटमध्ये तुमका घेऊन जातोय. तिकडे भेंडी, पडवळ, भोपळे सर्व प्रकारचे भाजी आहेत, ते आपल्याला दाखवतलो. तर तुमका मी या व्हिडिओमध्ये सुंदर असे आज फक्त भाजयांचाच एक सुंदर असं वातावरण दाखवणार असे. तर मंडळी थोडं व्हिडिओ मोठो झालो हा, पण नक्की बघा आणि भाजी वगैरे सुंदर तुमका दाखवचो एक प्रयत्न करतोय.
तर मंडळी हो असा डेविस प्रभू, तर ह्यो होमगार्डचो जॉब करता आणि होमगार्डची नोकरी सांभाळत ही आता शेती वगैरे करता. तर दोघे जण हे शेतीचं काम वगैरे करतात वर्षभर, भात शेती आणि <coughs> कैंगण बाग वगैरे, आणि ही आता भाजी वगैरे केली ना.
पडवळ.
तर मंडळी आता ही पडवळ बघू शकतास तुम्ही,
अजून ही मोठी होती असं झाड.
हे बघा
चिबूड
कुठे हा
तर अजून भराक नाही.
नराक नाही आहेत.
भरतले.
तर हे इकडे मंडळी असत ना, ही सगळी चिबुडाची तुम्ही पानं बघू शकतास, फुला वगैरे नुकती येतात.
बारको चिबूड आहे खाली चिबूड हो हो आहे
लागलो हा
आणि आता 4 दिवसात पिकतले.
समोर हा. तर मंडळी हो बघू शकतास चिबूड, तुमका मंडळी आता दाखवते मी. हो बघू शकतास, हो चिबूड धरलो हा बघा. तर भाजी कोणाक हवी असत ना गणपतीसाठी तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. तर कॉन्टॅक्टमध्ये मी नंबर देते दोघांचे सुद्धा. तर आता पुढची भाजी काय दाखवता ती बघूया. हे काय
भेंडे
लागले?
लागले. अजून कसं पाऊस जरा पडल्यामुळे जरा ह्या झाली, नाहीतर इतक्यात लागणार.
तर मंडळी ही बघू शकतास, हे असत भेंडी, छोटे छोटे लागले बघा. ते समोर आता माझ्या बघू शकतास मंडळी, ही असत भेंडी, छोटे छोटे लागतं. तर पावसामुळे जरा हे हा
कणगे हे करांदे.
करांदे.
हो म्हणजे नवीनच चाल, म्हणजे आता बघ लावता ह्याच्या लावले, आम्ही कधी लावत नव्हते, आता ह्याच टायमाक लावले.
तर मंडळी हे तुम्ही आता वेली बघतात ना समोर जे चढवलेले आहेत, हे असत करांदे. आणि इकडे लास्टची
काकडीचा
काकडे. तर मंडळी आता मी शेवटच्या टोका गेलो ना, ते हे असत इकडे काकडे. तुमका मी पहिल्याच दाखवले, तर इकडे बघूया लागलेत काय. तर हळूहळू लागतो ते बघा, ही फुलं वगैरे येतात. तर ह्यो इकडं ह्यो सगळं भाजीचा प्लॉट इकडे संपता. इकडे जाळा मारलेली हा, कारण जनावरं वगैरे येऊ नये आतमध्ये म्हणून. आणि संपूर्ण बागेच्या भोवताली तुम्ही बघू शकता ह्यो निसर्ग असो. तर जास्तीत जास्त मी तुमका दाखवचो एक प्रयत्न केलाय आज कोकणातल्या भाज्यांचा परडा, जेणेकरून तुमका जुन्या आठवणी नक्कीच येतले. तर तुम्ही सुद्धा असे परडे वगैरे करा, जेणेकरून शेतीचं महत्त्व सगळ्यांका कळतला.
तर असेच मी आता तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतोय आणि अजून काय काय तुमका दाखवता तर मी दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचे व्हिडिओ भाजीचा तुमका सुंदर असं दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर नक्कीच कॉमेंट करून सांगा की भाजीचा पराठा कसा वाटला आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअरसुद्धा करा, म्हणजे लोकांका सुद्धा कळत की कोकणातल्या मुलांची मेहनत काय असते ते. तर मंडळी, हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि हे व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर कोण नवीन जास्त नक्की चॅनल सबस्क्राईब करा, तर आपण बटन दाबून टाका, विसरा नको, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.